दिग्रसकरांच्या आग्रहास्तव Digras शहरात प्रथमच सोयी सुविधेसह विद्यानिकेतन महिला महाविद्यालय, Digras, जिल्हा यवतमाळ. सत्र 2024-25 करिता BSc भाग 1, BA भाग 1 व BCom भाग 1 करिता प्रवेश देणे सुरू आहे. प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यासाठी स्पर्धा परीक्षेची मोफत तयारी. आजच आपला प्रवेश निश्चित करा. सविस्तर माहिती करिता संपर्क डॉक्टर संजय बंग, अध्यक्ष, मोबाईल नंबर 9518903191. नितीन राऊत, मोबाईल नंबर 9423432384. Vidyaniketan English school, बंगले आउट, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. शोलेची स्क्रिप्ट यवतमाळ वाशिम मध्ये प्लॉप. Digras व यवतमाळ विधानसभा मतदारसंघाची माजी खासदार भावना गवळींची स्क्रिप्ट लिहिणे सुरू. सलीम जावेद यांच्या स्क्रिप्टमुळे माजी खासदार भावना गवळी यांची ऐन वेळेवर उमेदवारी रद्द होऊन माजी खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिमची उमेदवारी देण्यात आली होती. माजी खासदार हेमंत पाटील यांनी शोलेचे सलीम जावेद यांच्या स्क्रिप्टमुळे हे शक्य झाले असे संबोधले होते. आमदार मदन येरावार व पालकमंत्री संजय राठोड यांना हेमंत पाटील यांनी मिश्किलपणे सलीम जावेदची जोडी संबोधले होते. माजी खासदार हेमंत पाटील यांचे त्यावेळेचे भाष्य माजी खासदार भावना गवळी व त्यांचे समर्थक यांच्या जिव्हारी लागले होते. त्यातच यवतमाळ विधानसभा क्षेत्रात व Digras विधानसभा क्षेत्रात राजश्री पाटील पिछाडीवर राहिल्याने भावना गवळी यांनी आमदार मदन येरावार व पालकमंत्री संजय राठोड यांच्यावर निशाणा साधला आहे. आता मात्र माजी खासदार भावना गवळी यवतमाळ येथे तळ ठोकून असून Digras मतदारसंघाचा दौरा करणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. ज्या यवतमाळ व Digras मतदारसंघाच्या भरोशावर राजश्री पाटील यांच्या विजयाचा दावा केला जायचा, तेथूनच खासदार संजय देशमुख यांना आघाडी मिळाल्याने ज्या शोलेच्या स्क्रिप्टमध्ये यवतमाळ व Digras मतदारसंघामध्ये भावना गवळी यांना तिकीट नाकारल्यास नवीन उमेदवारास भरघोस आघाडी मिळणार असल्याचे लिहिले होते. अगदी स्क्रिप्टच्या विपरीत घडल्याने भावना गवळी यांनी खोटी स्क्रिप्ट लिहिल्याचा आरोप केला. एक मात्र खरे, शोलेची स्क्रिप्ट पुसद वगळता संपूर्ण मतदारसंघात फ्लॉप ठरली. वाशिमच्या भरसभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ताईची तिकीट का कापली हे मला सुद्धा कळाले नसल्याचे सांगितल्याने ताई समर्थक गोंधळात पडले व त्याचे पर्यवसान संजय देशमुख यांना 40,000ची लीड एकट्या वाशिम विधानसभेने दिला.
आपल्यावर षडयंत्र रचून अन्याय झाल्याचे लक्षात आल्याने माजी खासदार भावना गवळी सुद्धा मैदानात उतरले असून यवतमाळ व Digras मतदारसंघाची त्यांनी स्क्रिप्ट लिहिण्याचे काम हाती घेतले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.